Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात अवधान शिवारात फटाक्यांच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना. आवाजाने परिसर हादरला. हल्दीरामच्या मालाचेही झाले मोठे नुकसान. शहरालगत असलेल्या अवधान शिवारात औद्योगिक वसाहतीच्या समोरील परिसरात एका गोडाऊनला भीषण आग लागली. या गोदामात अर्ध्या भागात फटाके तर उर्वरित भागात हल्दीराम कंपनीचा माल भरलेला होता. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अचानक लागलेली ही आग इतकी भीषण होती की आग आणि धुराचे लोळ हवेत उंचावर दिसत होते. फटाक्यांचा हा साठा योगेश ब्राह्मणकर यांचा तर सचिन शर्मा यांच्या श्यामपुष्प एजन्सीच्या माध्यमातून हल्दीरामचा माल गोदामात ठेवण्यात आल्याचे सांगण्यात आले. विशेष म्हणजे योगेश ब्राह्मणकर आणि त्यांचे वडील सकाळी गोडाऊनला आले होते. येथून गेल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच गोदामाला आग लागली. प्रचंड धूर आणि फटाक्यांचा आवाज होऊ लागला. ही माहिती ब्राह्मणकर यांना कळवण्यात आली, परंतु बराच वेळ उलटूनही ते घटनास्थळी आले नाहीत असे काही प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे. त्यांचा मोबाईलही बंद असल्याचे जाणवले. या आगीत फटाक्यांसह हल्दीरामचा संपूर्ण माल जळून खाक झालाय. ही आग आटोक्यात आणण्यासाठी महामार्ग व्यवस्थापनाचे चार तर महापालिकेचे तीन अग्निशामक बंबांचा वापर करण्यात आला. मोहाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक शशिकांत पाटील हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग नेमकी कशामुळे लागली, या गोदामात फटाके ठेवण्याचा परवाना घेतला काय, आजूबाजूला सर्व वेगवेगळ्या कंपन्यांचे गोदाम असताना अशा ठिकाणी फटाके साठवून ठेवता येतात काय, या दिशेने पोलीस तपास करीत आहेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.